तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, इलय मी कोकणात म्हणजे रत्नागिरीत गावात इलय. तर आजचो विषय असो हा की आम्ही चाललाव कणसा झोडूका. तर कणसा म्हणजे काय असतात, तर नाचणे असतात, त्याला आम्ही कणस बोलतो. ते आम्ही झोडायला जातो. आणि ह्या वर्षी कसे शेती आता कुणी केली नाही, तर आम्ही म्हणजे आईने 3 जणांमध्ये शेती केली आहे, तर ती तुम्हाला दाखवतो. आणि हे बघा गावचं वातावरण कसं आहे ते, एकदम सकाळी पहाट. आता वाजले किती, 8:30 वाजलेत, 8:30 9 वाजलेत. हे बघा ती व्ह्यू भारी दिसतोय. तर मित्रांनो, सकाळी मी जेवण बिवून इलय, म्हणजे सकाळचा नाश्ता म्हणतात ते का मुंबई. तर मी जेवण बिवून इलय असतं आणि कोलंबी होती ते मी खाऊन इलय. आणि आता बघूया आपण जाऊया. आणि खूप पाऊस होता 2 दिवस, त्यामुळे कणसं कापायला नाही झाली. तर आता थोडं ओलावा आहे, पाऊस नाही आहे. तर आता आम्ही चाललो आहे आता वरती. आणि आता समोर हे पूर्ण तर हे गवत वाढलं आहे, त्या गवतामधून सांभाळून जायला लागेल, कारण साप बीप असतात त्यामुळे. आणि मला येताना आता आईने हे काहीतरी दिलं आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक खंड की काहीतरी आहे, काहीतरी आहे ते दिलं आहे खिशातून घेऊन जा म्हणून. ती येते मागून, बाकीचे दोघे तिघे जण पुढे गेलेत, बाकीचे दुपारचं जेवण इकडेच करणार आहेत. तर मी थांबलो तर जेवण करेन, नाही तर तुम्हाला दाखवेन, नाही तर मी घरीच जाईन जेवायला. तर बघूया आता आपण पुढे अजून काय काय, आणि तुम्हाला दाखवतो कणस शेती, कोकणातली शेती. बऱ्याच जणांना माहीत पण नसेल नाचणे काय असतात. तर तुम्हाला दाखवतो. चॉकलेटी भाकरी होती, एकदम चॉकलेटी आणि एकदम टेस्टी असते भाकरी, त्याला नाचणे म्हणतात. आणि आम्ही ते कणस म्हणजे पहिली लोकं आम्ही काय करायचे, हे ते कणसं झोडायचे आणि म्हणजे ते दांडा असतो त्याने झोडायचे. आणि आता तसं नाही करत, कारण ट्रॅक्टर बिक्टर आलेत. ट्रॅक्टरमुळे आता माणसं पण, आणि जास्त करून माणसं तर मुंबईला धावतात, त्यामुळे गावची शेती तशीच पडली आहे. तर मित्रांनो, आणि पहिली लोकं इथे झोडायची ना तेव्हा बटर द्यायचे. बटर असतात ना, एक दिलं तरी खुश व्हायची लोकं. आणि सर्व गाव यायचं ना एकत्र, त्यामुळे बटर बिटर खायला भेटायचे. तर आता तसं नाही राहिलं आहे, आता ट्रॅक्टर येताना ट्रॅक्टरने करून टाकतात. आणि शेती पण कमी असल्यामुळे लगेच होतं. आणि तुम्हाला दाखवतो, आई पण करणार नव्हती, ते गावातले तिघेजणं एकत्र झाले, म्हणजे एकत्र करून ती शेती केली आहे ती, नाहीतर ती वसाडच पडते. तर तुम्हाला दाखवतो, सुकट टाकलेली आहेत, कालची जी कापली होती ती सुकट टाकली, तर तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, आपण आता हे बघा इथे पोचलो आहे, गाडी इकडे लावली आणि हे नाचणे असतात. आणि हे नाना हा चुलत आज जा लागतो, सक्का चुलत आता. नाचणं कणीस.
मित्रांनो, हा दिसतोय तो गडगा, याला गडगा बोलतात, कुंपण. ते हे गडगा दगडी दगडीने बांधलेला, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो हे. आणि कोकणामध्ये असेच गडगे भेटतील. त्याच्यामध्ये हे आंब्याची शेती, आंबे कलंब म्हणजे मँगो होतात ते छोटे छोटे आहेत अजून.
कलब आंबे.
आणि हे पूर्ण हे याला सडा बोलतात आणि याच्या खाली समुद्र आहे. तर हे बूट बीट घातलं सेफ्टीसाठी. हे बघ, मी येतं ते सरोजचे पप्पा आहेत ते,
हे गवत म्हणजे करडी.
बैलांसाठी घालतात ती.
करडी करडी.
हे बघ, इथून आम्ही आता आत चाललो. तर मित्रांनो, नाचण्याची पद्धत सांगतो तुम्हाला. नाचणे हे 2 महिन्यास पेरा म्हणजे पेरल्यानंतर 2 महिन्याने उगवतात. त्याच्यानंतर त्यांना टोवायला लागतं. ते टोवल्यानंतर 3 महिन्याने ते त्यांची कणसं येतात आणि ती मग कणसं कापल्यानंतर जोडायला लागतात. त्याच्यानंतर ते नाचणे, त्याला नाचणे म्हणतात. आणि तोरणा, कनेवरा काय बोलतात, कनेवरा दाखव. गवत बघा किती वाढलं, त्यासाठी आईने ते हे दिलं. थकायला झालं. तोरणा, तोरणा दाखवते, तोरणा. ही तोरणा एक नंबर लागतं हे बघा, खाऊन दाखवतो. तोरणा बघ किती इली.
तोरणा नाही,
कनेवरा ना, कनेर बा काय कनेर.
कनेरवा.
गोड. गावचं जीवन भारी, रानमेवा.
काय कर तुमचा व्हिडिओ करतो.
हा, मी शेवट.
<laughs> पूर्ण वाट लावला नाही वाटतं ना,
हा.
वाट लावला नाही वाटतं पुरी.
आमचा नाही खाल्ला नाही.
हे चांगलं दिसतं इकडे.
गेल्या वर्षी खाल्ला नाही.
शूज का घालायला लागतात तर जनावरापासून सावध राहण्यासाठी. आता तुम्ही बोला शेतात चप्पल घालून. चला मित्रांनो, आम्ही आता पोचला. हे आणि हे तोरी आहेत, तूर तूर अजून झाले नाहीत, कोवळे आहेत. तोरीची भाजी खाऊ का भारी लागता आणि उकडून पण भारी लागतं. चला आता आम्ही कामाक लागता. एवढा हे कापलेला काल नाना पण इलो कोयते नाही खायचं. ही बघा नाचणी उभी असली तर कापूक बरा वाटतं, मजा पण येता. हे आता उभी आहे आणि झोपलेली असली तर कापूक डेंजर आहे. टोपली घेतलेली आहे,
बरोबर.
खैसून घेऊया ह्या ना, उभा आता घेऊया पटापटा होईल.
हा. हो.
बायाखाली बघ,
दोन तरी हो गए.
आज पडावं लवकर.
हा, दोन तरी हो गए.
असा वातावरण असला तर होत ना, इथं तर गरम होत. कोणतरी होत तिकडं. हा उभी असली कापूक मजा येते ना.
नाही, म्हणजे खाली कांचा ना पाय खाली.
हा हा काय खाज उठूक लागते
सांगितलं तुला आम्ही सरचं हात लावून.
नाही. हे बघ एवढे मी गेलंय कापलंय. हे बघ आईस मळबडा म्हणून. बसूया तर पकड चल तिकडे.
वस्तू फुकट.
हां
गुंत.
इधर सुकने का डालने का उधर. ओली आहेत ना म्हणून तो सुकत झाला. आता दमला जरा चाय पितो आणि करंजे खातो
धर
ठीक आहे,
मुंबईचे, मुंबईला आणलेले.
ठीक आहे.
सर्वचे बाप्पा बिस्किट वाटतं
काय
हे तुका
मला बरं झाले.
जरा खाई तुमका जरा आणखी
घेतलंय काय?
आईस करंजे देता.
वहिनी हे घे.
धर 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 सगळ्यांना दे.
जरा धरा तुमका.
हां बिस्किट
बिस्किट वाट तिकडे दे त्यांना.
हे घ्या बिस्किट.
हे घे चहा. ताई घेतो का?
ठीक आहे तर हे घे त्यांका ते बिस्किट.
नको नको नको, चाय घेतले नाही तू बिस्कुट
ए तुका घेतला?
आणि रानात खावची शेतात खावची वेगळीच मजा.
घे, दोन घे, दोन घे. किती चाय पण किती गोड हा तुझी ती बघ.
चहा घेतला का?
या ते खा, तू दिसतील टीव्हीवर, पोरा बघती तुझी.
होय खाताना धर.
आणि बाबा आमचो शेत.
शिल्पा धर तुका घे, तू बघ तुमची.
तू
हा तुझी आमच्या दाखवा दे मरा दे हसून पंकू म्हणता काय वजीन येता बघा.
चाय मग गावीला काम करू लागते ना.
आणि ह्या घे बिस्किट तुमका तुका नको बिस्किट धर.
बस झाला कोरी चाय.
अरे तुका बिस्किट दिला तुका हा बिस्किट.
ये हळू.
एकटोच जंगलात न जाता.
वरतच दाब बटन. आता चालला दिवसभराचे घरी. हे बघ एवढा मोठा गोजा घेऊन चालला. आणि संध्याकाळ झाली, 4:30 वाजले आणि जाम जवळ जवळ ओला असल्यामुळे. आणि जेवक दुपारी मी घरीच गेलो होतो आणि बाकीचे इकडेच जेवली. संध्याकाळ झाली. चला आता खळाव जाऊया आपण.
कसे?
काय झाला गे? तर मित्रांनो मी आता घरी इलाय आणि भरपूर ऊन आता पूर्ण काळो पडलाय. तर ह्यो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि मित्रांनो मेहनत खूप असतात कोकण लोकांची शेतामध्ये आणि शेतातली मेहनत म्हणजे घाम पूर्ण ओला झालो, बिना आंघोळीचा पूर्ण पाणी पाणी यायला, एवढं ऊन आहे गावामध्ये. आणि मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओला माझ्या जास्तीत जास्त. चला तर पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye.